रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्याला माहीत आहे की प्रत्येक महिन्यामध्ये 2 चतुर्थी येत असतात. एक असते कृष्ण पक्षामध्ये तर दुसरी असते शुक्ल पक्षामध्ये. जी चतुर्थी शुक्ल पक्षामध्ये येत असते तिला विनायक चतुर्थी म्हटलं जातं आणि कृष्ण पक्षामध्ये येणारी चतुर्थी संकष्टी चतुर्थी असते. तर अशा या 2 चतुर्थी महिन्यातून येत असतात. या दिवशी आपण गणपती बाप्पांची पूजा केली, उपवास केले तर आपल्यावरती गणपती बाप्पा हे प्रसन्न होत असतात. परंतु जरी तुम्हाला उपवास करणे शक्य झाले नाही, संकष्टी चतुर्थीचे व्रत करणे शक्य झाले नाही तरी सुद्धा चालेल, परंतु आपल्या घरामध्ये आपल्याला काही पदार्थ जे आहेत तर ते चुकूनही बनवायचे नाहीत. आणि याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर श्रावण महिन्यातील संकष्टी चतुर्थी ही 22 ऑगस्ट 2024 रोजी गुरुवारी आलेली आहे. श्रावण महिन्यातील सगळेच सण, व्रत वैकल्य हे खूप महत्त्वाचे असतात, कारण पवित्र असा श्रावण महिना हा भगवान महादेवांच्या पूजेसाठी खास मानला जातो आणि भगवान महादेवांचे पुत्र हे श्री गणेश असल्याकारणाने श्री गणेशांना समर्पित श्रावण महिन्यातील संकष्टी चतुर्थीला खूपच महत्त्व असतं. त्याचबरोबर ही संकष्टी चतुर्थी खूप खास मानली जाते, कारण यानंतर येते ती म्हणजे श्री गणेश चतुर्थीचा उत्सव असतो आणि ह्या श्री गणेश चतुर्थीच्या उत्सवा अगोदर श्रावण महिन्यातील जी संकष्टी चतुर्थी असते ती अत्यंत खास मानली जाते. या संकष्टी चतुर्थीचा प्रारंभ जो आहे तो 22 ऑगस्ट 2024 रोजी गुरुवारी दुपारी 1:46 होत आहे आणि 23 ऑगस्ट 2024 रोजी शुक्रवारी सकाळी 10:38 समाप्त होत आहे. या संकष्टी चतुर्थीचं व्रत 22 ऑगस्ट रोजी गुरुवारी केलं जाईल. या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. शक्य असेल तर ब्रह्ममुहूर्तावरती उठावे, स्नान करावे. स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे गंगाजल तुम्ही टाकू शकता, चिमूटभर हळद टाकू शकता. यानंतर सूर्यदेवांना अर्घ द्यायचा आहे. यानंतर तुम्हाला तुमची रोजची देवपूजा करायची आहे. गणपती बाप्पांची आपल्याला या दिवशी विधिवत पूजा करायची आहे. तुपाचा दिवा लावायचा आहे. शक्य नसेल तर तुम्ही तेलाचा दिवा देखील लावू शकता. बाप्पांची मूर्ती असेल तर बाप्पांच्या मूर्तीवरती आपल्याला पंचामृताने अभिषेक घालायचा आहे आणि फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. यानंतर बाप्पांना आपल्याला हळदी कुंकू, अक्षता, लाल फुले, लाल फुलामध्ये जास्वंदाचं फूल असेल तर आवर्जून अर्पण करायचं आहे, दुर्वा अर्पण करायचे आहे. तुम्ही ही पूजा करताना या दिवशी लाल रंगाचं वस्त्र आवर्जून परिधान करू शकता.
यानंतर आपल्याला ओम गण गणपते नमः या मंत्राचा 108 वेळेला जप करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्ही गणपती स्तोत्र, गणपती अथर्वशीर्ष देखील म्हणू शकता. यामुळे गणपती बाप्पांची कृपा आपल्याला प्राप्त होत असते. तसेच तुम्ही यथाशक्ती म्हणजे तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढे तुम्ही या दिवशी गरीब गरजू व्यक्तींना दान सुद्धा करू शकता. या दिवशी उपवास करत असाल तर हा उपवास रात्री चंद्रोदयानंतरच सोडला जातो. गणपती बाप्पा जे आहे तर ते बुद्धी, बळ आणि विवेकाची देवता आहे. तर या दिवशी आपल्याला काही भाज्या आहेत तर त्या चुकूनही खायच्या नाहीत. तर ह्या भाज्या कोणत्या असणार आहेत ते आपण पाहूच, पण त्या अगोदर आपण या दिवशी कोणते पदार्थ खाऊ शकतो याची माहिती घेऊ. या दिवशी आपण फक्त सात्विक अन्न पदार्थच खायचे आहेत. तसेच सैंधव मिठाचे आपल्याला या दिवशी सेवन करायचे आहे. आपण जर उपवास करत असेल म्हणजे आपल्या शरीराला उपवासाच्या दिवशी सोडियमची जास्तीत जास्त गरज असते आणि ही गरज सैंधव मिठातून पूर्ण होते, त्यामुळे सैंधव मिठाचेच आपल्याला या दिवशी सेवन करायचे आहे. तसेच या दिवशी तुम्ही नारळ पाणी म्हणजेच शहाळाचे पाणी, दूध, अंजीर, खजूर, शेंगदाणा, रताळे, वरईचे तांदूळ, सफरचंद, डाळिंब, केळी, पेरू ही जी मोसमी फळे आहेत तर ती मोसमी फळे सुद्धा तुम्ही घेऊ शकता, कारण शरीराला पाण्याची जास्तीत जास्त गरज असते आणि ही गरज भागवण्यासाठी आपल्याला रसदार फळे जी आहेत तर ती खायची आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही या दिवशी फळे, दूध खाऊन हा जो उपवास आहे तर तो करू शकता. आणि जरी तुम्ही उपवास करत नसाल, व्रत करत नसाल तरी सुद्धा तुम्हाला घरामध्ये सात्विक अन्नपदार्थच बनवायचे आहेत. तर तुम्हाला कोणत्या भाज्या घरामध्ये चुकूनही बनवायच्या नाहीत किंवा कोणते पदार्थ या दिवशी चुकूनही खायचे नाहीत. तर या दिवशी सूर्यफूल तेल, सोयाबीन तेल यामध्ये बनवलेले पदार्थ असतात तर ते खाणे आपल्याला शक्यतो टाळायचे आहे. तसेच या दिवशी काळे मीठ खाऊ नये. पॅक केलेले जे ज्यूस असतात जसे की रेडीमेड फ्रूट ज्यूस मिळतात तर ते सुद्धा घेणे आपल्याला या दिवशी टाळायचे आहे. तसेच सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला या दिवशी मांसाहार या चुकूनही करायचा नाही. मांसाहाराला स्पर्श सुद्धा करायचा नाही. तुम्ही जर न कळतपणे जरी या चुका करत गेला तरी सुद्धा गणपती बाप्पा आपल्यावरती नाराज होतील आणि त्यांचे जे दोष आहेत तर ते आपल्याला लागतील आणि आयुष्यभर आपल्याला याचे परिणाम जे आहेत तर ते मात्र भोगावे लागतील. त्यामुळे अशा ज्या चुका आहेत तर त्या अगदी छोट्या छोट्या असतात, परंतु आपल्याला त्या अजिबात करायच्या नाहीत. तुम्ही उपवास करत असाल किंवा उपवास सोडताना कांदा असेल, लसूण असेल, मुळा, गाजर, बीट, फणस तर या ज्या भाज्या आहेत हे सुद्धा आपल्याला या दिवशी खाणं टाळायचं आहे. तसेच या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये तुळशीचा वापर जो आहे तर तो मात्र अजिबात करायचा नाही. आणि लक्षात घ्या, मांसाहार जो आहे तर तो तुम्ही संकष्टी चतुर्थीला करत असाल, घरात करत असाल किंवा बाहेर करत असाल, कुठेही करत असाल तर याचे तुम्हाला दुष्परिणाम जे आहेत तर ते मात्र नक्कीच भोगावे लागतात. त्यामुळे काहीही झालं तरी घरामध्ये मांसाहार आणायचा नाही. मग त्यामध्ये अंडी असेल, मटण असेल, मांस, मासे, आपल्याला मांसाहार घरामध्ये चुकूनही आणायचा नाही, त्याला स्पर्श देखील करायचा नाही, खायचा तर अजिबात नाही. या संकष्टी चतुर्थीचा चंद्रोदयाची जी वेळ आहे तर ती रात्री 8:54 असणार आहे. या वेळेला चंद्राला अर्घ देऊन चंद्राची पूजा करून घरात गणपती बाप्पांची आरती करून गणपती बाप्पांना मोदकाचा नैवेद्य दाखवूनच उपवास सोडायचा आहे. चुकूनही चंद्रोदयाच्या अगोदर उपवास जो आहे तर तो सोडू नका, नाहीतर उपवासाचे फळ जे आहे तर ते अजिबात मिळणार नाही. चंद्राला अर्घ देताना आपल्या पायावरती ते अर्घ पडणार नाही याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. चंद्राला अर्घ हा दुधाने द्यायचा असतो. तसेच जेवढे राहता येईल तेवढे आपल्याला या दिवशी सात्विक राहायचं आहे. कोणाचाही या दिवशी अपमान करू नका, कोणालाही वाईट बोलू नका. तसं तर इतर दिवशीही आपण कोणाला दुखवू नये, अजिबात वाईट बोलू नये. नेहमी आपण प्रेमाने बोलायचे आहे, प्रेमाने राहायचे आहे. पण अशा या ठराविक तिथींना जरी आपण हे नियम आपल्याला जे आहे तर ते नक्की पाळायचे आहे. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओतील माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.